काय करावं काय सुचत नाही. आई ती संधी चालू आली आणि या रणजितचा मात्र पत्ता नाही. हा रणजित गेला कुठे असणार? रणजित,
बोला बोला, काय झालं दत्ता भाऊ? कशाला बोलवलं मला?
हे बघ, आता वेळ वाया दौडू नकोस. हे बघ,
हा बोला ना.
मानसी आपल्या बेडरूम मध्ये निवांत झोपली आहे. तू एक काम करायचं आणि तिच्या नवरा याची वेळ झाली आहे. तू काम करायचं, चोर पावलाने तिच्या बेडरूम मध्ये जायचं आणि तिचा नवरा दारात येताच वासनेच्या भावनेनं घरातून बाहेर पडायचं. मग एक घावाने दोन तुकडे.
पण यात आपला फायदा काय? फायदा काय?
नाही, त्या साल्याला या घराच्या सिंहासनावरून आपल्याला बाहेर काढायचं आहे. अरे नवरा बायकोच्या प्रेमात सारं काही सहन करतो, सारं काही, पण बायकोचं पर पुरुषासोबत संबंध असेल ना तो कधीही सहन करत नाही. आणि एकदा का जयंताने तिच्या चारित्र्यावर बोट ठेवण्याचा प्रयत्न केला ना तर मानसी त्याला घरातून हकालपट्टी केल्याशिवाय राहणार नाही.
आणि यथा कदाचित मला जर कुणी आतमधून येताना बघितला तर मग मी काय करू?
सांगण्याची गरजच नाही. अरे तो बाहेर येतच आहे ना, त्याची बोलतीच बंद होईल, बोलती.
आणि जर नाही जर झाली ना बोलती पण, तर त्या साल्याच्या मानेवर चालवायला घाबरणार नाही मी तलवार.
मग चल लाग कामाला.
ठीक आहे, काम झालंच म्हणून समजा.
काम.
दत्ता, तुला काय वाटलं? हा रणजित, हा रणजित तू जे सांगणार ते ते करणार. होय करेल मी, तू जे जे सांगणार ते ते करेल. कारण साला तू जरी तुझ्या कूटनीतीच्या शेरातला शेर असशील ना, तरी हा रणजित सव्वा शेर आहे. कारण साला तू मला एक आश्वासन दिलं होतंस की तुझ्या तुझ्या त्या लाडक्या भाषेचं माझ्याशी लग्न लावून देण्याचं, पण साला तो आश्वासन आजपर्यंत कोरा कराराच ठेवला. पण नाही दत्त भाऊ, तुझी जरी नजर तुझ्या त्या भाषेच्या प्रॉपर्टीवर असेल ना, माझी सुद्धा नजर त्याच प्रॉपर्टीवर आहे. एक ना एक दिवस, एक ना एक दिवस ते मी हासिल करेल आणि केल्याशिवाय राहणार नाही.
किती दिवस थांबून झाल्या? हा? काय समजलं नाही? म्हणजे स्वतःच्या पोराचा घर असल्यावर किती दिवस बाहेर राहू मी आउट हाऊस मध्ये? मूर्ख हो का मी? स्वतःच्या पोराचा एवढा मोठा घर आहे, आम्ही आउट हाऊस मध्ये राहू.
अजिबात राहणार नाही.
जयंता, अरे जयंता, चल ये आता बाहेर. का न्याय निवाडा करून टाकतो मी. चल ये बाहेर ये, लवकर ये. किती वेळ बाहेर थांबू मी? हा जयंता, ए बाबू, पहिले बाहेर ये. पाच राहणार नाही तिकडे आता मी. एवढा घर असल्यावर मी बाहेर राहू? ये रे बाबू बाहेर ये. आता न्याय निवाडा लावून टाकतो मी. ये जयंता.
कोण आहेस तू आणि तू इथे काय करतोस?
जयंताचा बाप आहे मी. तू इथं काय करतोय?
काय, तू जयंताचा बाप आहेस? म्हणजे जयंतचा वडील तूच आहेस का?
हा जयंतचा बाप आहे मी. अरे जयंता, अरे बापू,
साली संधी तर एकदम चालून आली आपल्या दारात आणि या संधीचा फायदा करायलाच हवा आता.
जयंता,
हे बघा, मला माफ करा, माझ्याकडून चुकी झाली. नाही म्हणजे खरंच मला माफ करा हो. मी तुमच्या पाया पडतो, पाया पडतो मी तुमची.
अरे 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 पण तू आहे आतमध्ये काय करत होता? हा
ते तर सांगतोय. आता तुमचा मुलगा ज्या वेळेस या घरात नसतो ना, त्यावेळेस तुमची सून मला जाणून बुजून बोलवत असते. नाही म्हणजे मी नाही म्हणतो जी, पण ती तुमची सून आहे ना, अजिबात ऐकत नाही. मला जाणून बुजून सारखी सारखी वारंवार फोन करत असते आणि यात माझा नाईलाज आहे, मला यावंच लागतं.
म्हणजे काय माझ्या सुनेचं आणि तुझं,
मायला ते नंबर आहे नवीन
तेच तर म्हणतो जी, तेच तर म्हणतो. आता बऱ्याच दिवसापासून आहे. पण हे बघा, तुम्ही तसे समजदार आहात म्हणून तसं समजावून सांगतोय तुम्हाला.
सिम बंद करून ठेवा पाहिजे.
नाही म्हणजे याच्याने काय होणार माहिती का, तुमची तुमची इज्जत तर वाड्यावर जाईल, पण त्याचबरोबर माझी सुद्धा जाईल ना.
म्हणजे माझ्या
म्हणून झाकली मूठ 1.25 लाखाची ही झाकूनच ठेवा. नाही म्हणजे हिला उघड करू नका म्हणजे झालं.
कुठं आहेस?
हे काय ऐकतोय मी? म्हणजे माझ्या सुनेचं आणि तुझं नाव मोठं आणि दर्शन खोटं, हे काय ऐकतोय मी?
कुठं आहे म्हणलं? आणतायस ना?
एक काम करा, ही आहे ना, ही चेन घ्या. हवं असेल तर ही अंगठी सुद्धा घ्या. यातलं कुणाला काही सांगू नका म्हणजे.
तू चालता या घरात, चालता चालता तू या घरातून चालता. हे देव, हे काय ऐकतोय मी?
पण कुणाला काही सांगणार नाही ना?
अरे तुला ऐकायला येतं मी? चालता म्हणलं या घरातून.
ठीक आहे, पण यातलं कुणाला काही सांगू नका म्हणजे झालं.
तुला ऐकायला येतं? चालता हो म्हणलं या घरातून. हे काय ऐकतोय मी? माझ्या सुनेचं आणि याच नाही, माझ्या पोराचा सुखी संसार कसा, माझ्या पोराचा सुखी संसार असं कटत सत्य हे कसं सांगू मी त्याला? नाही, कदाचित सुनबाईकडून काहीतरी चूक झाली असेल. सुनबाईला प्रेमाने समजावायला पाहिजे. मी सुनबाईला मला समजायला पाहिजे. तो माझ्या पोराचा संसार उद्ध्वस्त नाही करायचा मला.
माझ्या परवानगीशिवाय माझ्या वाड्यात कसं काय झालं? तुला कोणी थांबवलं नाही? वॉचमॅन, वॉचमॅन, कोण आहेस तू?
स्वतःच्या पोराच्या घरात यायला बापाला परवानगी घ्यायला हवी.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे तुम्ही आमचे सासरेबुवा नाही का? पण काय ना सासरेबुवा, तुम्ही अगदी चुकीच्या वेळेवर आलात, कारण तुमच्याशी बोलत बसायला तुमचा मुलगा या घरात नाहीये आणि माझ्याकडे फुकटाचा वेळ नाहीये.
ते तर केव्हाच कडून चुकले सुनबाई. आमची लायकीच काय हो तुमच्या पंक्तीत बसायची? जणू मोठ्या अभिमानाने सांगत होतो की माझ्या पोराचा मोठा सुखी संसार आहे म्हणून, पण इथं येऊन बघतो ते काय?
म्हणजे या घरात काय चाललंय काय नाही ते शहानिशा करायला का मला शहाणपणा शिकवायला आलाय? आणि हो, तुझ्या पोराच्या सुखात तुझं काही कधी खरं नाहीये, कारण त्याला जे काही मिळालं ते माझ्यामुळे, तुझ्यामुळे नाही, कळलं?
म्हणून काय झालं? स्वतःच्या नवरा घरात नसताना स्वतःच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी परपुरुषाला स्वतःच्या घरात बोलून घ्यायचे, हे संस्कार आहे तुमचे?
कुणासमोर बोलतोस, काय बोलतोस, काय भान आहे का तुला?
प्रत्यक्ष मी माझ्या डोळ्यांनी बघितलं सुनबाई त्या परपुरुषाला इथून निघताना, आणि ही सारी जंत्री मी त्याच्या तोंडून ऐकतो तरी मलाच भान आहे.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे माझे एका परपुरुषाशी शारीरिक संबंध आहे आणि हे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलं असंच म्हणायचं आहे, हो ना?
हे बघा सुनबाई, मी गरीब दारुड्या जरूर आहे, पण सुनेच्या नात्याने तुम्हाला एवढंच सांगणार सुनबाई की तुमच्या चुकून पडलेलं पाऊल तुम्ही सावरा.
बस बस, तुझं फालतू प्रकरण ऐकायला माझ्याकडे वेळ नाहीये. आणि हो, एक गोष्ट मानावं लागेल रे, डोक्यावरचे केस काळ्याचे पांढरे झाले पण अक्कल मात्र मस्त मिळवलीस, हो ना? माझ्याकडून पैसे लुबाडण्याचा फक्त एक बहाणा आहे तुझा. हा, माझ्या चरित्रावर बोट कसं पाहतोस तू? पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, ही मानसिक ताकद तुझ्या कटकारस्थानाला कधीच बळी पडणार नाहीये.
बघा सुनबाई, कुठल्याही गोष्ट करू नका.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा, थांब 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 थांब.
सुनबाई,
तुझा हा जो महाभारत आणि रामायणची जी गाथा आहे ना, आपल्या पोराजवळ जाऊन सांग. मग बघ तुझा मुलगा या बायकोची ऐकतोय की याच्या नवऱ्याची.
हे बघा सुनबाई, तुम्ही कसं कुठलंही कृत्य करू नका सुनबाई, माझं समजून घ्या सुनबाई. सुनबाई सुनबाई, मी गरीब गरीब लाचार जरूर आहे सुनबाई, दारुडा जरूर आहे, पण कुणाच्या कुणाच्या पैशासाठी कुणाच्या इज्जतीने खेळणार नाही सुनबाई. मला समजून घ्या सुनबाई, मला समजून घ्या सुनबाई. सुनबाई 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 सुनबाई, ऐकून घ्या सुनबाई. सुनबाई सुनबाई सुनबाई,
तू माणूस आहेस की माणूस? हा, की माणूस जातीत जन्मलेला एक राक्षस?
नाही जयंत, नाही जयंत, मी काही केलेलं नाही बेटा. मला मला फसवण्यासाठी तुझ्या बायकोचा केलेला एक नाटक आहे रे, नाटक.
सारं चित्र मी माझ्या डोळ्यासमोर बघितलं. एक शब्द बोलायचा नाही पुढं.
जयंत, बरं झालं तुम्ही वेळेवर आलात, नाहीतर या माणसाने फक्त.
नाही जयंत, ही स्त्री नाही तर स्त्री जातीला लागलेला आहे कलंक आहे, कलंक.
वाटेल तसं बोलायला हे तुझं काही घर नाहीये, समजलं का? आणि एवढं तत्वज्ञान, एवढं तत्वज्ञान आजपर्यंत कुठे गेलं होतं तुझं तत्वज्ञान? आणि काय केलं स्वतःसाठी? काय केलं स्वतःसाठी? काय केलं माझ्यासाठी? आणि काय केलंस त्या घरासाठी? किती दिवे लावलास तू?
नाही जयंत, ही तुझी बाई. जयंत, जयंत, तुला दाखवण्यासाठी हे सगळं करत आहे, हे फक्त एक नाटक आहे, नाटक.
वा वा वा, एक तर चोरीचं चोरी आणि म्हणजे तुझी चोरी. तुला माहिती आहे जयंत, हे इथे आले, यांनी मला म्हटलं की मला काहीतरी पैशांची गरज आहे, तर मी यांना फक्त इतकंच म्हटलं की जयंत घरात नाही आहे, तेव्हा जयंत आलं की मग मी त्यांना सांगते तुम्हाला मदत करा म्हणून. तर फक्त त्या गोष्टीसाठी
अरे एवढं खोटं आरोप करताना तुला लाज कशी वाटत नाही?
मी काहीच केलं नाही जयंत. जयंत, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना?
अरे विश्वास आहे माझा.
तुझा विश्वास आहे ना माझ्यावरती?
तू शांत, तू शांत हो.
नाही जयंत, हिचे सगळं हे केलेलं नाटक आहे बेटा मला फसवण्यासाठी. पण तू मात्र बायकोच्या श्रीमंतीत एवढा आंधळा झालाय की अन्न खाणारे तोंडाने शेण खातोय, शेण.
वाटेल तसं बोलायला आणि तुझे ते बोललेलं शब्द ऐकून गेला. हा तुझा भाषण आहे, हा जयंत आहे, जयंत. हा? आणि आजपर्यंत काय केलास? मी बघायचीच म्हटलं तू असे घेतो जातो इथून. निघ. आवाज नाही आला तुला?
नीट म्हणजे जयंत याने माझ्या चरित्रावर बोट ठेवून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय.
अगं जाऊ दे त्याला.
जयंत, तुझ्या काय जाऊ दे म्हणजे तुला सामाजिक सेवेत करण्याचं काहीच घेणं नाहीये.
अरे आहे ना, मी केअर करतो तुझी.
का केलं करतोस? या माणसाने माझ्या चरित्रावर बोट ठेवून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय आणि याची शिक्षा म्हणून याला माझ्या पायात नाक घासून माझी माफी मागावी लागेल.
हे कदापि शक्य नाही. मी तुला कधी माफी मागणार नाही.
का माफी मागणार नाही? जेव्हा घुटभर दारूसाठी या लोकांसमोर हात पसरून, जेव्हा 5 रुपयाची 20 रुपयाची दारूसाठी जेव्हा भीक मागतोस तेव्हा तुझी लाज लज्जा मान प्रतिष्ठा कुठे जाते खड्ड्यात. आणि आज एवढं काही करून तुला माझ्या बायकोला माफी मागायला लाज वाटते. जा गुमान माफी माग. आवाज आला?
वा बेटा वा, आज खरंच खरंच तू माझ्यावर खूप मोठे उपकार केलेस रे माझी लायकी. आणि त्याच लायकीचं प्रायश्चित म्हणून माफीच काय, मी तुमच्या हात जोडून पाया जरी पडलो ना तरी.
काय म्हणालास? नाही म्हणजे ऐकायला आलं नाही. जरा ताठ उभे राहून माफी माग ना.
सुनबाई, मी केलेल्या कृत्याचा फार मोठा अपराधी आहे सुनबाई, मला माफ करा सुनबाई, मला माफ करा.
सुनबाई बोललास म्हणून इतकी तरी लाज लागते. आणि हो, तसंही माझ्याशी केलेल्या गुन्ह्याला कुणाला माफी नसते, पण यानंतर जर का माझ्या वाटेवर आलास ना, चल घेतला.
जे हात तुमच्या डोक्यावर ठेवून तुम्हाला आशीर्वाद द्यायला पाहिजे, आज त्याच हाताने हा बाप माफी मागतोय रे, माफी मागतोय. नाही परमेश्वरा, मला जगण्याचा काही अधिकार नाही रे, मला जगण्याचा काही अधिकार नाही.
माणूस म्हणून जन्म दिला तू, माणूस म्हणून जन्म दिला तू, दिली सखी बळ, माणूस म्हणून जन्म दिला तू, दिली शक्ती अन बळ, दिली शक्ती अन बळ. नियतीने मांडला खेळ, नियतीने मांडला खेळ, नियतीने मांडला हा खेळ.